काय ग वीरा, जेवायचं तर काय खायचं?
तिला वाटी टाका तिच्या हातामध्ये दे ना.
काय खायचं? लोणचं?
लोणचं लोणचं
लोणचं हे खाय हा फक्त. हा लोणचंच खाय.
तिला वडे पण लोणचं असलं ते वडी नाही खाणार.
डाळ भात खायचं का तुला? हे डाळ भात आहे, इथं भाजी आहे, इथं भात आहे.
तुला माहित आहे का?
काय खायचं तुला?
मॅगी खाली ना.
हां काय खायचं? ते वड्या खाली वडी कोथिंबीरची नको? ठीक आहे खा मग.
ती मॅगी इकडं ना वीरा आता रात्र बराच टाइम झाले आणि वीरा जागी आणि मी शोध होते. हे बघा हे ब्लाऊज डिझाईन, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही बघा दुसऱ्या चॅनलवर. वीराने आज खूप वेळ कंट्रोल केला केला. मिस्टरांनी सांभाळलं तिला, मिस्टरांना झोप लागून जात होती, पण आता नवीन न्यू बेडशीट आथरल्यामुळे थोडी खुश झाली. हे बघा आता रात्रीचे किती वाजले, सव्वा अकरा. पाहू ना, काय पाहू ना, घे बघ ना, तुला दाखवू, थांबा दाखव. पापा कुठे आहे का? विराचे पप्पा तिकडे आहे. पाणी लावलंय आज उसाला. आणि आम्ही विराच्या पप्पांना पाणी घेऊन जातो. थांब मी बॉटल घेऊन येते. हा उभी राही त्याचा. तुला यायचा का मधी? हळूच चढ मग. ते अगं तू चप्पल भरलेली, उभी राह उभी राह, चप्पल भरलेली, उभी राह. पोरगी ऐकायची का? चल राहू दे राहू दे आता नको काढू, उभी राह. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हं? चला आम्ही इथूनच बॉटल घेऊन जातो. चल बाबू, पप्पा जेवायला गेले घरी आणि इथं मामा आम्ही बसतो थोड्या वेळ आता लक्ष ठेवत शॉपमध्ये, कारण मिस्टर तिकडे, पप्पा जेवायला गेले आणि विरांनीच थांबणार शॉपमध्ये आहे ना वीरा? चलो चलो, जवळ शॉप असल्याचा हा फायदा राहतो. बॉटलच पडली. चला चला आता उचलून का? आम्ही पाणी घेऊन चाललो होतो पण पाण्याची बॉटल इथंच राहिली, कस्टमर आले होते आहे ना वीरू? परत रिटर्न आलो आम्ही, आता परत चाललो. चलो मोबाईल आता इथंच ठेवते हा एक. चल बाप्पाला पाणी घेऊन जाऊ. चल चल.
नाही.
हं. तोंडाला काय लावलं? साखर. साखर किती खाती ग? साखर खायची नसते माहिती ना. चल ना पप्पाला पाणी देऊन येऊ, परत कोणतरी येईल मग. पप्पाचं पाणी राहील. हे बघ चल वीरू. आणि वीराने कोणी कस्टमर पाहिलं का अशी कडेवर येऊन बसते, अशी खाली उतरतच नाही. आधी खाली होती. चला आता पाय पाय चल, मामाचा हात दुखू राहिला. इथं इथून चाला, हं? इथून पाय पाय चालायचं. चलो चल.
धर धर ना हात हात. चला आता आम्ही जातो. शेवटी वीरा पुढे आली नाही, गाडी आली मालाची. आम्हाला इकडे जायचंय आता परत. दोनदा आलो पाणी द्यायला, दोनदा रिटर्न चाललो. शेवटी तुम्हाला तिथे यायला लागलं.
काय करते आता?
हा मला यायचं तिकडे पाण्यात खेळायला, पण यायलाच भेटायला आहे ना वीरू. चल
त्याला ते पैसे देतो
चल आपण ते माल घेऊ. चल माल नाहीत घ्या, जा ना मग दोन मिनिटात घ्या.
मोजून घे सगळं, मोजून घे ना.
वीरा पळून आली लगेच, बसलेली होती. कोणी आला का लगेच पळून येते मग. काय ना वीरू.
राहू दे.
बापरे वीराला किती खाऊ, बापरे वीरा पुढे एवढा खाऊ.
एकोणतीस पट्टे नाप किती ना? नाही नाही, इसको बघ काय इसको पडत.
त्याच्या ना त्याच्या मोजू राहिले का वीरा? बापरे बघ किती खाऊ आहे आता. वीर वीराला किती खाऊ बापरे. अरे वीरू, वीरूची लय मजा आहे का? तोंड कशाने भरवली? साखर चिटकवली सगळी. थांब, त्याची साखर पुस तोंडाची. चेहरा धुवायचा आहे आज, आम्हाला वेळच भेटाना. सगळी कपड्याला साखर लटकवली. चालली गाडी. काय आता अगं बाई, आम्हाला पाणी खेळायला जायचं राहिलं. तोपर्यंत परत कोणीतरी. हा हो, कोणतं घ्यायचं तुला? घे ना मग, घे. हम्म मग ते कोणतं घे ना मग. हे तिखट, ते खूप तिखट आहे. तिखट आहे, तिखट. हम्म तिखट आहे ते. मिरचीचं पाहून किती बरोबर, त्याला जास्त तिखट आवडतं विराला. बघा किती छान मस्त असं वाटतं पाण्यात जाऊन खेळावा. पण नाही, रस्त्याच्या कडेला नाही घर. नाही तर मी तर विरान मी तर मस्त गेलो असते आहे ना वीरू? आपण मस्त गेलो असतो. हे तर थांबायचं नसतं तर शॉपमध्ये. बाबा आले का आपण जाऊ तिकडे पाण्यात खेळायला. हा कुठे गेली का? इकडे आम्ही जातोच. बाबा आले का इथं शॉपमध्ये. पप्पा जेवणासाठी गेले घरी. आलं वीरा इकडं पाणी, चल आपण पाण्यात जाऊ. चल चलो चल पाण्यात जाऊ. चप्पल नको घालू. हा घाल घाल, थांब मी तुला घालून देत.
अर्धा भरून झालं. लवकर उठला असतं तर कवाच चाला असतं.
उठायचं ना, उठायला दहाला.
का पण थंडीच किती होती, थंडी जास्त होती त्याच्यामुळे नाही उठलं एवढं लवकर.
माझं मिस्टर डायरेक्ट दहा वाजता उठायला सकाळी. एवढं लेट कोणी उठतं का?
दहा वाजता उठलोय मी.
किती आयुष करता तुम्ही?
ब्रश केलेला नाही, ब्रश आयुष्य की ब्रश नाही करेल अजून, चहा नाही डायरेक्ट मोठा
मग दहाला उठून ब्रश करून यायचं ना इकडं, काही या करून मी लक्ष ठेवते पाण्यात.
लक्ष काय ठेवणार त्याला, बाहेर द्यावं लागत आहे अशी.
मग देईन ना बारा, एवढं काय विशेष आहे?
आता डायरेक्ट आता डायरेक्ट वरती जावं लागून बाहेर द्यायला तुला.
हा का?
इथं कुठं द्यायला?
मीरू काय करती मग? मात ना खेळू, उठ, सगळे धूळ जाती नाकात. वाव किती छान पाणी. मी जाऊ का पाण्यात? पण लय पाय वल्ले होईन ना.
या कोपऱ्यापर्यंत भरलंय मी अख्खं तिकडून दोन.
मग खेळायचं या पाण्यामध्ये.
हा, या पाण्यात खेळायचंय तुला. किती गाळ आहे
<laughs> मग ते मातीत येऊन गाळ तयार होतो ना, आधी स्वच्छच आहे ना.
लहान लहानपणी खेळले मी लई.
मला लय आवडायचं लहानपणी, आम्ही लय खेळायचो लहानपणी.
वीराच्या पेक्षा थोडं मोठा असतं, देवांशी वांशाने असताना लई उड्या मारेल.
ते लय मोठे खड्डे राहायचे, आता एवढे एवढेच आहे. तिकडे राहते वाटतं ते पाण्याचे आहे ना.
हा
आपण पाण्याचे का आम्ही लय खेळायचो लहानपणी. असं असं पाणी चालू असलं का त्याच्या शेजारी खेळायचो, लई एन्जॉय करायचो बालपण आपण. आताच्या पोरांना एवढं एन्जॉय नाही. वीराला भेटत म्हणा, वीराला भेटत असंच ऐश करायला, म्हणजे असं एन्जॉय लहानपणी खेळायला मातीत पाण्यात. बसा ना मग, भेटो भेटो. वीरा वीरा मस्त तिच्या पप्पा सोबत स्कूटीवर जाते आता. कुठे गेली वीरू? स्कूटीवर गेली तू?
मग
आ हा, पुढं बसून जाती.
आम्हाला सगळं चालत आता, स्कूटी यावर जमत आम्हाला, पायी पायी पळायला जमत दुसऱ्यांच्या मागे आहे ना आता. हम्म. बाप काय आणलं बघ ना.
बा बा
अम्मा मग जायचं. कसली आई?
अंड्याचा ट्रे पण बनवलाय, पण ते आले नाही अजून घेऊन.
तो आताच गेलाय.
दिले का? काय? चल
आलो मग फिरून आलो.
चल. आजी म्हणलं होतं अंगातच येतं पोरीच्या.
ठीक आहे ना आता आतमध्ये.
गुलाबाचं फुल.
धर वीराला म्हण, धर तुझ्यासाठी मी फुल आणलं म्हण म्हण ना.
हम्म.
फुल. वाव वाव, वीराच्या टी शर्टला मॅच.
आम्हाला गेला काय रे पुण्याला?
हा,
हा.
त्यांच्या घरी गेले आधी, आता तिथून जाणार नाही.
येणार आहे इकडे परत?
नाही नाही, आता नाही जाणार.
त्यांची सुट्टी संपली आता.
आणला आणला आता.
आई आई आई.